आकाशवाणी नागपूर. आभाराणी पटवर्धन आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. जातनिहाय जनगणना करण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. वेव्ज अर्थात पहिल्या जागतिक दृकश्राव्य मनोरंजन शिखर परिषदेला उद्यापासून मुंबईत सुरुवात. पंतप्रधान नरेंद्र मोदी करणार उद्घाटन. अक्षय तृतीयेच्या सणाचा आज सर्वत्र उत्साह. नवीन खरेदीची बाजारपेठेत रेलचेल. यवतमाळमध्ये रोखले दोन बालविवाह. नागपूर येथील मल्टी मॉडेल लॉजिस्टिक पार्कमध्ये व्यावसायिक संचालनाला प्रारंभ. आणि भाजपचे विधान परिषदेचे माजी आमदार डॉक्टर रामदास आंबटकर यांचं निधन. आता सविस्तर बातम्या. येणाऱ्या जनगणनेत जातीनिहाय जनगणना समाविष्ट करण्याचा निर्णय आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी याबाबत एका पत्रकार परिषदेत माहिती दिली.
हमारा सामाजिक ताना बाना राजनीति के दबाव में न आए. जातियों की गणना एक सर्वे के स्थान पर मूल जनगणना में ही सम्मिलित होनी चाहिए. इससे यह सुनिश्चित होगा कि समाज आर्थिक और सामाजिक दृष्टि से मजबूत होगा और देश की प्रगति भी निर्बाध चलती रहेगी. आज दिनांक तीस चार दो हजार पच्चीस के दिन प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में राजनीतिक विषयों की कैबिनेट समिति ने यह निर्णय लिया है, जातियों की गणना को आने वाली जनगणना में सम्मिलित किया जाए.
मुंबईत उद्यापासून World Audio Visual Entertainment Summit Waves संमेलनाला प्रारंभ होत आहे. वांद्रे कुर्ला संकुलात जिओ वर्ल्ड सेंटरमध्ये आयोजित या परिषदेचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत उद्घाटन होणार आहे. चार मे पर्यंत चालणाऱ्या या परिषदेत जगभरातून शंभरपेक्षा जास्त देश सहभागी होणार असून विविध विषयांवर चर्चासत्र आणि अनेक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. परिषदेच्या पहिल्या दिवशी भारत आणि महाराष्ट्र पॅव्हेलियन तसंच वेव्ज प्रदर्शनाचं उद्घाटन होणार असून काही महत्त्वपूर्ण घोषणा आणि सामंजस्य करार करण्यात येणार आहेत. या परिषदेच्या माध्यमातून देशातल्या सर्जनशील अर्थव्यवस्थेला मोठ्या प्रमाणात चालना मिळण्यास मदत होणार आहे. वेव्ज दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाच्या थेट प्रसारणामुळे रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी प्रसारित होणारं मराठी राष्ट्रीय बातमीपत्र आजपासून चार मे पर्यंत रात्री साडेआठ वाजता प्रसारित होईल. बातमीपत्राच्या वेळेतला हा बदल तीस एप्रिल ते चार मे या कालावधीपुरताच आहे.
माहिती आणि प्रसारण मंत्रालय, भारत सरकारद्वारा मुंबईत आयोजित वेव्ज दोन हजार पंचवीस ॲनिमेशन, गेमिंग, ई स्पोर्ट, कॉमिक्स, चित्रपट यांसह अनेक क्षेत्रांमधील तुमच्या प्रतिभेचं जगाला दर्शन घडवण्याची संधी. विशेष उपक्रमात सहभागी व्हा. Create in India challenge. अधिक माहिती आणि नोंदणीसाठी संकेतस्थळ waves India dot O R G.
साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेली अक्षय तृतीया आज साजरी होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना अक्षय तृतीयेच्या शुभेच्छा दिल्या आहेत. हे पर्व सगळ्यांसाठी यश, वृद्धी आणि प्रसन्नता घेऊन येवो असं त्यांनी शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. महात्मा बसवेश्वर जयंती आज साजरी होत आहे. समाजाप्रती महात्मा बसवेश्वर यांचा दृष्टिकोन आणि उपेक्षितांच्या उत्थानासाठी त्यांनी केलेले प्रयत्न आजही समाजाला मार्गदर्शन करत असल्याचं सांगत पंतप्रधान मोदी यांनी बसवेश्वर जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. या शुभदिनी आपल्या जीवनात नवचैतन्य येवो, उत्तम आरोग्य, सुखसमृद्धीनं संपूर्ण वर्ष जावो अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्वांना अक्षय तृतीयेच्या शुभेच्छा दिल्या आहेत. आपणा सर्वांच्या आयुष्यात अक्षय सुखसमृद्धी, धनसंपदा नांदो अशा शब्दात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्वांना अक्षय तृतीयेच्या शुभेच्छा दिल्या आहेत. तर अक्षय तृतीयेच्या मंगलदिनी घरोघरी लक्ष्मीचा सदैव वास राहो, अक्षय्य सुखसमृद्धी, यश, ऐश्वर्य, शांती आणि उत्तम आरोग्य लाभो अशा शुभेच्छा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिल्या आहेत. वीरशैव लिंगायत संप्रदायाचे संस्थापक, महान समाज सुधारक, विश्वगुरू महात्मा बसवेश्वर महाराज यांना जयंतीनिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी अभिवादन केलं आहे. चारधाम यात्रेलाही आजपासून सुरुवात झाली. अक्षय तृतीयेच्या पार्श्वभूमीवर उत्तराखंडमध्ये उत्तरकाशी जिल्ह्यात गंगोत्री आणि यमुनोत्री धामचे दरवाजे पारंपरिक पद्धतीनं उघडण्यात आले असून केदारनाथ धामचे दरवाजे शुक्रवारी उघडतील आणि बद्रीनाथ धामचे दरवाजे रविवारी उघडतील. अक्षय तृतीयेनिमित्त यवतमाळमध्ये होणारे दोन बालविवाह रोखण्यात यवतमाळ प्रशासनाला यश आलं आहे. बालविवाहाचा प्रयत्न झाल्यास सर्व संबंधितांवर तात्काळ कायदेशीर कारवाई करावी असे सक्त निर्देश जिल्हाधिकारी विकास मीना यांनी दिले असून बालविवाह रोखण्यास मदत करण्याचं आवाहन केलं आहे.
प्रत्येक कॉलेज आणि स्कूलचे जे टीचर्स आहे, आपले लग्न मंडपचे जितके संचालक आहे, ब्युटी पार्लरचे ऑपरेटर आहे, केटरिंग चे व्यवसायामध्ये जे लोक आहे, आपले मंदिरचे जितके पंडित आहे आणि आपले मौलवी आहे, यांना माझी विनंती राहणार आहे की जर बालविवाह संदर्भात कोणीही आपल्या आपल्याकडे आला तो त्याच्या संदर्भात जिल्हा प्रशासनाला माहिती द्यावं.
सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई हे भारताचे नवे सरन्यायाधीश असतील. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी न्यायमूर्ती गवई यांची भारताचे सरन्यायाधीश म्हणून नियुक्ती केली आहे. पुढील महिन्याच्या चौदा तारखेपासून ते आपला कार्यभार सांभाळतील, अशी माहिती केंद्रीय कायदा आणि न्यायमंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी दिली.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi news Nagpur All India Radio या आमच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पीएम गतिशक्ती या महत्वाकांक्षी उपक्रमाअंतर्गत आणि केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या मार्गदर्शनाखाली नागपूर येथील वर्ध्याजवळ सिंदी इथं उभारण्यात आलेल्या multi modal logistic park limited या प्रकल्पानं जलद आणि कार्यक्षम वाहतुकीची साखळी निर्माण करण्याच्या उद्देशानं आपलं व्यावसायिक संचालन सुरू केलं आहे. या प्रकल्पामुळे शेवटच्या टप्प्यापर्यंतची जोडणी सुधारण्यास तसंच प्रवासाचा वेळ कमी करण्यास मदत होते. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाची शंभर टक्के मालकीची कंपनी असलेल्या राष्ट्रीय महामार्ग लॉजिस्टिक मॅनेजमेंट लिमिटेड लिमिटेडनं स्थापन केलेल्या एम एम एल पी नागपूरला नुकतंच फरुखनगर येथून एकशे तेवीस मारुती कार्सचा पहिला रेल्वे रेक प्राप्त झाला. ही गोष्ट या सुविधेसाठी एक महत्त्वपूर्ण उपलब्धी ठरली आहे. महाराष्ट्र राज्य स्थापना दिनाचा सहासष्टावा वर्धापन दिन म्हणजेच महाराष्ट्र दिन उद्या साजरा होत आहे. यानिमित्त ठिकठिकाणी ध्वजारोहणासह विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. नागपूरचा प्रसिद्ध सीताबर्डी किल्ला उद्या एक मे रोजी सकाळी नऊ ते दुपारी चार या वेळेत जनतेसाठी खुला असेल. ओळखीचा वैध पुरावा सादर करून station canteen gate, Kingsway hospital विरुद्ध असलेल्या गेटमधून किल्ल्यात प्रवेश देण्यात येईल, अशी माहिती डिफेन्स जनसंपर्क अधिकाऱ्यांतर्फे देण्यात आली आहे. भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते, विधान परिषदेचे माजी सदस्य आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते डॉक्टर रामदास आंबटकर यांचं आज दुपारी Mahatma Gandhi medical mission health care सेंटरला चेन्नई इथं निधन झालं. अनेक दिवसांपासून ते त्यांच्या किडनी संबंधित उपचारासाठी एमजीएम हेल्थ केअरला चेन्नई इथं उपचार घेत होते. ते विदर्भातील वर्धा जिल्ह्यातील वडनेरचे प्रतिनिधित्व करायचे. माजी आमदार डॉक्टर रामदास आंबटकर यांच्या निधनाचं वृत्त ऐकून अतिशय दुःख झालं. विदर्भात अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आणि भाजपचं संघटन मजबूत करण्यासाठी रामदासजींनी कठोर परिश्रम घेतले. रामदास आंबटकर यांच्या निधनानं विदर्भातील सामाजिक राजकीय क्षेत्राची मोठी हानी झाली आहे, अशा भावना केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी आपल्या शोकसंदेशातून व्यक्त केल्या. पहलगाममध्ये झालेल्या आतंकवादी हल्ल्यात निष्पाप लोकांचा जीव गेला, याचं पडसाद संपूर्ण जगभर उमटले. भंडारा शहरात देखील सकल हिंदू संघटनेच्या वतीनं शहरातून रॅली काढण्यात आली.
आयपीएलमध्ये आज चेन्नई सुपर किंग्सचा सामना पंजाब किंग्सबरोबर होणार आहे. चेन्नईतल्या ए एम चिदंबरम स्टेडियमवर संध्याकाळी साडेसात वाजता हा सामना सुरू होईल. काल रात्री कोलकाता नाईट रायडर्सनं दिल्ली कॅपिटल्सचा चौदा धावांनी पराभव केला. आज विदर्भात अकोला इथं सर्वाधिक कमाल तापमान चौवेचाळीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस तर नागपूरचं कमाल तापमान त्रेचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. येत्या काही तासात विदर्भातील अमरावती, वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यातील काही ठिकाणी वादळी वारा आणि मेघगर्जनेसह हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. जातनिहाय जनगणना करण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. वेव्ज अर्थात पहिल्या जागतिक दृकश्राव्य मनोरंजन शिखर परिषदेला उद्यापासून मुंबईत सुरुवात. पंतप्रधान नरेंद्र मोदी करणार उद्घाटन. अक्षय तृतीयेच्या सणाचा आज सर्वत्र उत्साह. नवीन खरेदीची बाजारपेठेत रेलचेल. यवतमाळमध्ये रोखले दोन बालविवाह. नागपूर येथील मल्टी मॉडेल लॉजिस्टिक पार्कमध्ये व्यावसायिक संचालनास प्रारंभ. आणि भाजपचे विधान परिषदेचे माजी आमदार डॉक्टर रामदास आंबटकर यांचं निधन. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र थोड्याच वेळात सहा वाजून पंधरा मिनिटांनी विविध भारतीवर प्रसारित होईल. नमस्कार.